राज्यात 3 वर्षांपूर्वी मोठा राजकीय भूकंप झाला होता. 21 जून 2022ला शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठं बंड झालं आणि शिवसेना फुटली. यानंतर शिंदेंनी भाजपसोबत मिळून सत्ता स्थापन केली आणि 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले. त्यानंतर महायुतीचं सरकार निवडून आलं आणि शिंदेचे सर्वच आमदार निवडून आले. आता शिंदे म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे असं चित्र असताना संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून देणारं वक्तव्य केलंय. त्यामुळे ठाकरेंनंतर आता शिंदेंची शिवसेना फुटणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर शिंदे आणि फडणवीसांमध्ये दुरावा आल्याची चर्चा आहे. एकनाथ शिंदे देखील वारंवार नाराज असल्याचं दिसत आलं. त्यामुळे पडद्यामागे काहीतरी मोठं घडतंय अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. राजकारणात काहीच अशक्य नाही हे गेल्या 5 वर्षात महाराष्ट्राने पाहिलं आहे. अशातच आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक विधान केलंय. एकनाथ शिंदेंची शिवसेना फुटणार असल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. येत्या काही दिवसात शिंदे सेना भाजपमध्ये विलीन होईल असं संजय राऊत यांनी म्हटलंय. राऊत म्हणाले की भाजप आणि एकनाथ शिंदे भविष्यात एकत्रित राहू शकत नाही. शिंदेचं काम झालं आहे, त्यामुळे आता त्यांचं काम तमाम होणार आहे हे आता सर्वांना दिसतंय. हे त्यांनाही माहीत आहे आणि त्यांच्या लोकांनाही माहीत आहे. त्यांचा पक्ष भाजपात विलीन होईल किंवा कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वात एक मोठा गट भाजपसोबत जाईल हे मी स्टॅम्प पेपरवर लिहून सही करून देतो असं राऊत म्हणाले. दरम्यान संजय राऊत यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आली आहे. राऊत यांनी आत्ताच नाही तर याआधी देखील शिवसेनेतील एका नेत्याच्या नावाचा उल्लेख करत शिंदेंच्या पक्षात फूट पडणार असल्याचा दावा केला होता. परंतु शिवसेनेकडून हा दावा खोडून काढण्यात आला होता. परंतु आता पुन्हा एकदा संजय राऊत यांनी याबाबत वक्तव्य केल्याने शिवसेनेत खरंच काही बिनसलंय का अशी चर्चा आता सुरू झाली आहे.